नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा पिकासाठी जानेवारी आणि फेब्रुवारी हे 2 महिने म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे आणि तितकेच धोक्याचे असतात. तर आज आपण एका तज्ज्ञ मार्गदर्शकाच्या मदतीनं या काळात आपल्या कांद्याच्या पिकाला नुकसानीपासून कसं वाचवायचं हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
तर मग पहिला प्रश्न हाच आहे की जानेवारी आणि फेब्रुवारी हे महिने कांद्यासाठी इतके धोकादायक का मानले जातात? याचं कारण म्हणजे याच काळात हवामानातील काही गोष्टी अशा एकत्र येतात की त्या रोगांसाठी एक प्रकारे रेड कार्पेटच अंथरतात आणि मग आपल्या पिकाचं मोठं नुकसान होऊ शकतं.
आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, या काळात धोकादायक काय आहे? तर एक नाही तर अनेक गोष्टी एकदम एकत्र येतात. तापमान बघा, ते बुरशीच्या वाढीसाठी अगदी योग्य असतं. रात्री पडणारं दव बुरशीच्या बीजाणूंना जागं करतं. हवेतला ओलावा रोगाला वेगाने पसरवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच काळात कांद्याची मान तयार होत असल्यामुळे आपलं पीक स्वतःच खूप नाजूक अवस्थेत असतं. या सगळ्यामुळेच हा काळ इतका जोखमीचा बनतो.
मग आता या सगळ्या धोक्यांना सामोरं कसं जायचं? तर तज्ज्ञांनी एक साधा, सोपा पण अत्यंत महत्त्वाचा नियम सांगितला आहे. हा एक सुवर्ण नियम आहे, जो आपल्याला फक्त खर्चापासून नाही तर पीक वाया जाण्यापासूनही वाचवतो.
आणि हा नियम आहे, आधी लक्षणं बघा, त्यावरून अचूक रोग ओळखा आणि मगच योग्य कृती करा. आपलं ध्येय थेट औषधं फवारण्याचं नाहीये, तर आधी एका हुशार गुप्तहेरासारखं काम करायचं आहे. पुरावे गोळा करायचे, म्हणजे लक्षणं तपासायची, मग चोराला म्हणजे रोगाला ओळखायचं आणि मगच त्याच्यावर योग्य हत्यार चालवायचं.
आणि याच नियमानुसार काम करण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला आहे प्रतिबंधात्मक, म्हणजे प्रोटेक्टंट. सोप्या भाषेत सांगायचं तर रोग येण्याआधीच, जेव्हा फक्त वातावरण खराब असतं, तेव्हा पिकाभोवती एक संरक्षक कवच तयार करणं. आणि दुसरा आहे उपचारात्मक, म्हणजे क्युरेटिव्ह. म्हणजे जेव्हा रोगाची लक्षणं दिसायला लागतात तेव्हा अचूक उपाय करून त्याला तिथेच थांबवणं.
चला आता आपल्या मुख्य शत्रूंना म्हणजे या संशयितांना ओळखूया. या धोकादायक काळात प्रामुख्याने 4 समस्या वारंवार दिसून येतात.
यातले 3 तर बुरशीमुळे होणारे रोग आहेत, म्हणजे करपा, डाउनी मिल्ड्यू आणि मानकूच. पण हा जो चौथा आहे ना, टिप बर्न किंवा शेंडा जळणं, हा रोग नाहीये, ही झाडाच्या आतली गडबड आहे. आणि इथेच सगळ्यात जास्त गोंधळ होतो, ज्यामुळे आपले उपाय पूर्णपणे वाया जाऊ शकतात.
तर मग यांना ओळखायचं कसं? यांच्यात नेमका फरक कसा करायचा? यासाठी एक सोपी निदान पद्धत आहे. जसं डॉक्टर एक एक गोष्ट तपासून अचूक आजार ओळखतात, तसंच आपल्याला करायचंय.
हा तक्ता म्हणजे एक प्रकारे आपले मास्टर गाईड आहे. यात प्रत्येक समस्येची एक वेगळी ओळख दिलेली आहे. चला, याचा वापर करून आपण एक एक प्रश्न विचारत पुढे जाऊया आणि अचूक निदानापर्यंत पोहोचूया.
आपला पहिला प्रश्न अगदी साधा आहे. शेतात जाऊन बघा की समस्या नेमकी कुठे आहे. झाडाच्या वरच्या भागात की खालच्या भागात, म्हणजे मुळाशी की मानेजवळ?
जर तुमचं उत्तर हो असेल, म्हणजे झाडाची मान किंवा मूळ कुजत असेल आणि झाड अचानक कोलमडून पडत असेल, तर डोळे झाकून समजावं की हा कॉलर रॉट आहे. कारण बाकीचे 3 रोग मुळाशी कधीच येत नाहीत, ते फक्त पानांवर हल्ला करतात. या एकाच प्रश्नाने कॉलर रॉट लगेच वेगळा ओळखता येतो.
बरं, समजा समस्या मुळाशी नाहीये, तर ती पानांवर आहे. मग आपला पुढचा प्रश्न येतो की पानांवर नेमकं काय दिसतंय? पानांवर विशिष्ट गोलाकार किंवा अंडाकृती असे ठिपके आहेत का? हा फरक ओळखणं खूप गरजेचं आहे. जर पानांवर जांभट तपकिरी रंगाचे पिवळी कडा असलेले ठिपके असतील तर तो आहे करपा. पण जर पानांवर ठिपके नसून एक राखाडी जांभळ्या रंगाचा पावडरसारखा थर दिसत असेल तर तो आहे डाउनी मिल्ड्यू. आणि डाउनी मिल्ड्यू मोठा धूर्त आहे, तो फक्त सकाळी दव असताना स्पष्ट दिसतो आणि ऊन वाढलं की गायब होतो.
आणि आता राहिला आपला चौथा संशयित, टिप बर्न. जर पानांवर ठिपकेही नाहीत आणि बुरशीचा थरही नाही, फक्त शेंडे जळतायत, तर हे समजून घ्या की हा बुरशीजन्य रोग नाही. ही तर झाडाच्या आतली गडबड आहे. कदाचित त्याला काहीतरी कमी पडतंय. त्यामुळे यावर बुरशीनाशक फवारून काहीही उपयोग होणार नाही, शून्य परिणाम.
आता आपण या चारही समस्या ओळखायला शिकलो. मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्या शेतामध्ये, तुमच्या भागामध्ये यापैकी कोणती लक्षणं सध्या जास्त दिसतायत? करपा, डाउनी, मानकूज की शेंडा जळणं? कॉमेंट करून नक्की सांगा. तुमचा अनुभव इतरांच्याही कामी येईल. चला, रोग तर ओळखला, आता पुढची पायरी म्हणजे योग्य कृती. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, चुकीची कृती करणं हे काहीच न करण्यापेक्षा जास्त धोकादायक ठरू शकतं. अनेकदा आपण काही सामान्य चुका करतो ज्या खूप महागात पडतात.
या चुका कोणत्या आहेत? पहिली चूक, एकाच बुरशीनाशकाचा वारंवार वापर. असं केल्यास ती बुरशीसुद्धा हुशार होते आणि मग ते औषध तिच्यावर काम करत नाही. दुसरी चूक, निदान न करता अंदाजे फवारणी करणं, म्हणजे पैसे आणि मेहनत वाया घालवणं. तिसरी, पोषक तत्व आणि बुरशीनाशकं एकत्र मिसळणं, यामुळे अनेकदा पानं जळू शकतात. आणि चौथी चूक म्हणजे दोन फवारण्यांमध्ये जास्त अंतर ठेवणं, ज्यामुळे रोगाला पसरायला मोकळं रान मिळतं.
आता सर्वात महत्त्वाचा भाग. समजा आज तुमच्या शेतात लक्षणं दिसली, तर तातडीने काय करायचं? घाबरून न जाता काय पावलं उचलायची? त्यासाठी एक आपत्कालीन कृती योजना आहे. तर ही आहे आपली 5 कलमी योजना. पहिली गोष्ट, लक्षणं दिसताच आपण शिकलेल्या पद्धतीने नेमकी समस्या ओळखा. दुसरी गोष्ट, ओलावा कमी करण्यासाठी लगेच पाणी देणं थांबवा. तिसरी, निदान झालेल्या रोगावरच योग्य उपचारात्मक फवारणी करा.
चौथी, 5 ते 7 दिवसांनी पुन्हा शेताची पाहणी करून औषध काम करते की नाही ते तपासा. आणि पाचवी, पुढील 10 दिवसांसाठी प्रतिबंधात्मक धोरण वापरा, म्हणजे रोग परत येणार नाही.
आणि या सगळ्या माहितीनंतर एक शेवटचा प्रश्न उरतो. आपल्या पिकासाठी खरा धोका रोग आहे की त्या रोगाबद्दलचं आपलं अज्ञान? यावर विचार नक्की करा, कारण योग्य माहिती हेच आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या माहितीला लाईक करा आणि आपल्या इतर कांदा उत्पादक बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. अशाच शास्त्रीय आणि उपयोगी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.